छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनगौरवाला समर्पित भारत गौरव पर्यटन ट्रेन आज कोल्हापुरात दाखल झाली आहे. पहाटेच्या स्वागतात जिल्हा प्रशासनानं पर्यटकांचं जल्लोषात स्वागत केलं. पर्यटक आज अंबाबाई मंदिर आणि पन्हाळा किल्ल्याला भेट देणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात रमण्याची अनोखी संधी देणारी भारत गौरव पर्यटन ट्रेन आज पहाटे 4 वाजता कोल्हापूर रेल्वे स्थानकावर पोहोचली. रेल्वे मंत्रालयाच्या IRCTC आणि महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या संयुक्त उपक्रमातून साकारलेली ही सहल महाराष्ट्राच्या ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक वैभवाची ओळख करून देणारी आहे. या विशेष टूरचा शुभारंभ शिवराज्याभिषेक दिनी 9 जून रोजी मुंबई CSMT येथून झाला होता. पहाटे कोल्हापुरात ट्रेन पोहोचताच जिल्हा प्रशासनातर्फे आगंतुक पर्यटकांचे पुष्पगुच्छ देऊन आणि कोल्हापुरी पद्धतीने स्वागत करण्यात आलं. या 6 दिवसांच्या सहलीत पर्यटकांनी रायगड किल्ला, शिवनेरी, लाल महाल, कसबा गणपती, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, प्रतापगड अशा अनेक शिवस्मृती स्थळांना भेट दिली आहे. आजच्या कोल्हापूर भेटीत पर्यटक पवित्र श्री अंबाबाई मंदिराचे दर्शन घेणार असून त्यानंतर ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्यावर भ्रमंती करणार आहेत. या ट्रेनमध्ये तब्बल 700 पर्यटक सहभागी झाले असून त्यांना बस, निवास, भोजन आणि प्रवास विमा अशा सर्व सुविधा पुरवण्यात येत आहेत. छत्रपती शिवरायांच्या पवित्र स्मृती जागवणारा आणि ऐतिहासिक ठिकाणांना नवा पर्यटन आयाम देणारा हा उपक्रम पर्यटकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करत आहे.